हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. खूपच ऊन लागतं डोळ्याला, थांबा आतमध्ये जाऊनच बोलते. तर आज मंगळवार आहे आणि मी उठून आंघोळ वगैरे करून खाऊन पिऊन घेतलेलं आहे. मी चहा चपाती खाल्ली आहे कारण नंतर मला खूप भूक लागते, म्हणून म्हटलं एक चपाती खाऊनच जावं. आणि डबा पण घेतलेला आहे. सकाळी मला जिमला जायचं होतं, पण रात्री माझे भाऊ लोक रील्स बघत बसलेले, हे पण कमी करत नाहीत, फॅन पण कमी करून बसलेत, अजिबात ऐकत नव्हते. तर काल आमचं तेच भांडण विंडण झालं. मग सकाळी मला रात्री झोपायला उशीर झाला, सकाळी उठू वाटला नाही, जिम मिस झाली. पण असं आपण नाही केलं पाहिजे, जिमला यार गेलं पाहिजे. जाऊ द्या, आता उद्यापासून मिस नाही करायची. किती लेट झोपलं तरी पण शिस्तीत सहा वाजता उठून जिमला जायचं आहे. तर आता मी लॅपटॉप तर आणला नाही, त्याच्यामुळे बॅग माझी एवढी जड नाही जेवढी काल जड होती. काल खूपच जड झालेली. माझं लॅपटॉप मी तिथेच सोडून आले, कारण की काय घरी फक्त झोपायलाच येतो आहे आपण, त्याच्यात लॅपटॉप आणायची काही गरजच नाही आहे. तर चला आता मी जास्त वेळ थांबायला लागतं, त्याच्यामुळे जरा नीट जावं लागतं ऑफिसमध्ये. चला जाऊयात. हाय गाईज, तर मी जस्ट आता ऑफिसमधून आले आहे घरी. आता दहा वाजलेत, म्हणजे मी लवकरच आले, कारण की आज मी नऊ तास न बसता सात तास केल्यानंतर निघाले आहे, कारण की म्हटलं न सेवन टू नाईन ह्याच्यामध्ये येतो, एक्झॅक्टली तर टाईम दाखवत नाही आहे, म्हणून मी निघाले. मी मगाशीच पोहोचले नऊ वाजताच, पण आता मी खाली म्हणजे नऊला स्टेशनला पोहोचले. मग माझी ना रूममेट होती, मी पुण्याला होते तेव्हा, तर ती तिला फोन केला, मग तिच्याशी बोलत बोलतच एक तास आम्ही बोललो आहे इकडचं तिकडचं. मग मला माझ्या भावाने खालीच बघितलं होतं आणि लगेच घरी येऊन टिप लावलीच होती, अरे ही घरी आली, म्हणजे आली ऑफिसवरून. थांबा फॅन लावते, गरम होतं आहे. मग आता मी जस्ट घरी आले आणि आज ऑफिसमध्ये जरा थोडीफार लोकं होती, असं कब्बड ओपन आहे तर ना लोकं होते, त्याच्यामुळे मला शूट नाही करता आलं. म्हणजे जमतं पण आता माझ्या समोरच्याच याच्यामध्ये डेस्कवर असे बसलेले असते तर नाही जमत, तुम्हाला कामच करायला लागतं. पण आज माझं खूप लक होतं की मी ना स्टेशनला आले आणि मला लगेच ट्रेनमध्ये चढायला भेटलं आणि मी एकदम डोर लावते की बाबा सुटला तर खल्लास. पण मग मला असं रिअलाईज झालं ठीक आहे भाई नऊ तास करून आलेलंच बरं आहे, कारण त्या ट्रेनमध्ये तुम्हाला चढायला तर मिळतंच, बसमध्ये वगैरे पण एवढी गर्दी नसते आणि तुम्ही सेफली येऊन जाता घरी, भले ठीक आहे लेट होतं पण ठीक आहे. त्याच्यामुळे मे बी आपण उद्यापासून नऊ तास बसूच आणि उद्या काम पण असणार आहे, कारण की आता येता येता काम आलं आहे तर उद्या, कारण माझं एक कानातलं पडलं ट्रेनमध्ये, लिटरली एक पडलं. आणि मला हे कानातलं फार आवडतं यार, खूप जुनं आहे आणि हे माझ्याकडे खूप आधीपासून होतं, पण ते आता तुटलं आहे. तुटलं म्हणजे एक पडलं कुठेतरी आणि मी खूप डोरला होते आज, पण तरी मी या कॉन्फिडन्सने चढले की माझ्या मागे ऑलरेडी दोन लोकं आहेत, म्हणून मी चढले की ठीक आहे बाबा आहेत लोकं तर ते बोलतीलच, झक्का देतील, आपण आतमध्येच जाऊच असं होतं. आणि मी कालचा <laughs> व्लॉग हा खूप इंटरेस्टिंग होता. लाईट्स वगैरे एकदम भारी असतात ऑफिसमध्ये, त्याच्यामुळे खूप छान येतो व्हिडिओ. पण काय रोज रोज जमणार नाही, पण आता जमेल पण, कारण आता काम आहे उद्या तर खूप खूप काम आहे. उद्याचं तर कामाचं मला टेन्शनच आलं आहे. पण मी माझ्या टायमिंगला जाणार आहे. आज मी लॅपटॉप वगैरे काही आणलेला नाही, कारण की एवढा टाईम नाही भेटत. आणि आज माझी जिम मिस झाली, याचं कारण मी तुम्हाला सांगते. माझे भाऊ रात्री मला, मी काय एवढी थकले होते की मला जाऊन झोपायचं आहे आणि मला झोप पण येत नव्हती, तरी मी ट्राय करते की नाही उठायचं आहे मला, तर मी झोपले पाहिजे वगैरे. माझे भाऊ रील्स बघतायत, फॅन कमी करतात, ए सी लावतात. म्हटलं अरे मला झोप कशी लागेल ना थंड होईपर्यंत. मी बोलते फॅन फास्ट कर यार झोपेपर्यंत. रील्स बघतायत, त्यांची गाणी माझ्या कानात वाजतात आणि मी पण ते गाणं बोलते. मग मला एवढा राग आलेला, मग मी रडत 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 कधी झोपले माझं मला पण नाही कळलं. आणि मी काल मंडे होता, मी काल सकाळी क्रॉसफिटमध्ये लेग्स मारलेले, माझे पाय एवढं दुखायला लागले. सहा वाजता मी उठले, अलार्म म्हणजे बेडवरून उठले, अलार्म बंद केला, फोन घेतला, पण नाहीच होते की पाय दुखायला लागलेत, परत झोप येते वगैरे. पण आपण असं उद्यापासून नाही करायचं आहे यार जे. आणि अजून एक गोष्ट आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे, पण मला अजून ती कन्फर्म नाही आहे म्हणून मी तुम्हाला नाही सांगत आहे. मे बी उद्यामध्ये कन्फर्म होईल तर मी तुम्हाला सांगेनच. बघूयात आता काय होतं ते. आता सध्या मी जरा फ्रेश वगैरे होऊन घेते गाईज. चेहरा बघा कसा होतोय, जाताना कसा असतो माझा चेहरा, म्हणजे तेरा तासांपूर्वी कसा होता आणि आता, आणि तुम्हाला डायरेक्ट तेरा तासानंतर झाले. पण मी काहीच नाही करू शकत यार ऑफिसमध्ये, तुम्ही कसं शूट करणार आहे. चला आता मी फ्रेश वगैरे होते आणि मग भेटते. गाईज आता माझं जेवण वगैरे करून झालेलं आहे. जेवणात मी आज पिठलं भाकर खाल्ली, थोडासा डाळ भात पण खाल्ला आहे. आणि मला आता खूप नीट धरताच येत नाही फोन. आणि आता मी झोपून जाणार आहे आणि उद्या मला सहा वाजता उठायचं आहे आणि उद्याचा व्लॉग सहा वाजल्यापासून सुरू करायचा आहे. त्याच्यामुळे हा व्लॉग मी इथेच एंड करते. उद्या आपण परत भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.